त्यांनी आज उत्तर दिलं पाहिजे, सहा तारखेला अॅट्रॉसिटी का केली नाही? अॅट्रॉसिटी सहा तारखेला केली असती तर हे आरोपी गजाआड झाले असते, यांना कायदा कळला असता, यांना प्रशासन कळलं असतं. हीच अॅट्रॉसिटी त्यांनी बारा तारखेला केली खून झाल्यावर. मग खुनाच्या अगोदर जर केली असती तर कायदा काय ह्यांना कळला असता आणि हा खून झाला नसता. म्हणजे खऱ्या अर्थानं आरोपी हे आहेत. ह्यांनी त्या आरोपीला पालन पोषण केल्यामुळं, हे यांना त्या आरोपीला अभय दिल्यामुळं ही घटना घडली. म्हणून मी वारंवार तीच गोष्ट म्हणतोय आणि म्हणत राहील, हेच खरे आरोपी आहेत.
आपण मुख्यमंत्र्यांना अं, भेटला होता आणि या संदर्भात आपण त्यांच्याकडे ही ही घटनेची माहिती सांगितली होती आणि त्या अधिकाऱ्यांबद्दल देखील तक्रार केली होती. त्यावर अ, गृहमंत्र्याकडनं आणि मुख्यमंत्री अ, कार्यालयाकडनं काही कारवाई झाली का याच्यावर?
आता त्याच्यातल्या रिक्वायरमेंट ज्या राहिल्यात त्या आम्ही आज सांगितल्यात. एस पी साहेब बदललेत, ते प्रामाणिक आहेत, ते चांगलं काम करतात. इथं जॉईन झाल्यावर ते गावकऱ्यांशी संप-, संवाद साधायला आले, कुटुंबाला भेटले, परंतु जे खालचं जाळ आहे सगळं चुकीचं आहे. चांगल्या अधिकाऱ्यांना चांगलंच म्हणतंय गाव, मी पण चांगलं म्हणतो. त्यांचं ज्यांचं काम चांगलं त्यांना आम्ही कधी म्हणणार नाही की तुमचं काम चांगलं नाही. पण आरोपी जो सोबत ज्याची हातमिळवणी झालेली आहे, जे लाभार्थी आहेत, ज्यांनी त्यांच्याकडून काहीतरी पहा-, फायदा करून घेतलेला आहे, ते आरोपीच्या बाजूने आहेत, त्यांना कुठंतरी बदललं पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे मी आत्ता पण सांगतोय.
पण यामध्ये जो तपास आहे तो जर सीआयडी करत असेल, एसआयटी करत असेल, किंबहुना जर ज्युडिशियल कमिटी करत असेल, तर मग पोलिसांचा पार्ट काय?
ग्राउंड लेवलला तुमची जे तुम्हाला, अं, जे सरकारनं तुम्हाला जे अधिकार दिलेत, जे तुम्ही डिपार्टमेंट आहेत, त्याचं का असं हे नाही, एवढंच काम नाही त्याचं की तुमचं कुठली तरी जिम्मेदारी झटकली आणि तुमचं काम संपलं. तुम्हाला काही विटनेस मिळतेत का, त्या आरोपींना शिक्षा कशी होईल, ह्यासाठी तुम्ही माणूस म्हणून करू शकतात. आणि तेही कुठलंही केलेलं नाही. ह्यांनी इतक्या लवकरात लवकर तपास झटकून टाकला. मग, अं, मला सांगा, जे बाकीचे सीसीटीव्ही फुटेज वगैरे समाजातून जनतेतून आलेत, ते जर नष्ट झाले असते तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार होतं? हे घेणार होते का? आणि अजूनही जे काही पुरावे नष्ट होणार आहेत त्याची जिम्मेदारी पूर्ण डीवायएसपी साहेब आणि केज पोलीस स्टेशन जे पूर्व जे पूर्वीचं होतं त्यांची असणार आहे, ते आम्ही खात्रीने सांगतो.